समोरची संस्कारहीन आहे आणि आपण संस्कारानं वागायचा म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही, असं आम्ही हे संतोष भैयाच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो होता. अहिंसेला अहिंसेसारखंच वागायला लागत, त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही. आम्ही येणार, फुलं वाहणार, उच दाटूमुठी त्या कुटुंबासंग रडणार, आपण आपल्या घरी सगळे. हे कुठं जरी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागायला लागत. समोरची संस्कारहीन आहे आणि आपण संस्कारानं वागायचा म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही, असं आम्ही हे संतोष भैयाच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो होता. संस्कारहीनाला संस्कारहीनासारखंच वागावं लागणार आहे. म्हणजे एक जुनी म्हण आहे, अहिंसेनेच कवर, हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही. अहिंसेला अहिंसेसारखंच वागायला लागत, त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही. आणि हिंसेला हिंसेप्रमाणेच करावं लागेल, आता त्याला विलाजच नाहीये. वारकरी संप्रदायाने कोणाला चांगलं बोलावं, पुढचा बी वारकरी संप्रदायाचा असावा. पुढून लावितोय घोडे आणि आपण म्हणायचे कोण रामकृष्ण हरी. मला वाटतं त्याच्या टकोऱ्यात टाळ आणलेला बरा, कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये. वटणं राहण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात तसं, ते म्हणतात ना, नाथळाच्या माथी अनुकाठी दणकेत लागते ना. आता मला वाईट समजू नका, संतोष भैयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा, प्रत्येकाचं रक्त उसळत. त्याच्यामुळे आमची तळपायाची आग मस्तकाला जाते. पुन्हा पुन्हा सांगतो, मस्साजोगकराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य आहे. मस्साजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवाच हटणार नाही, पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही. तुम्ही काळजी करू नका. अण्णा म्हणतात तसं समोरचे, ते समोरचे नाही, धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय, हे समर्थन करते त्यांचं. यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानलं असतं. तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही. इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय. आज छोटे छोटे संतोष भैयाचे लेकरं उघड्यावरती पर्यंत नाही दिसत बाप त्यांना. तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला? तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे? आरोपीची आठवण येते. या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत. तुला जरा लेकर आहेत ना तुझ्या घरात, तुला जर 2 दिवस ती पोरगण पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल. आमच्या संतोष भैयाचे लेकर कसे झोपत असतील?
या असल्या नीच अवलादीला धडा शिकावाच लागणार आहे. आणि मी तर काय माग हटत नाही का, कोणाला काय म्हणायचं ते म्हणा. ह्या रोखठोक भूमिकेशिवाय संतोष भैयाला न्याय मिळू शकत नाही. पडद्याच्या आडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही. इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठ्यावर अन्याय झाला, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी, सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं. राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवाचक अन्याय झाल्यावर त्याला साथ द्यायची म्हणजे द्यायची. आपले लोक आपण संपून द्यायचे नाही, राजकारणातले पण नाही, समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही. Santosh Bhaiya सामान्यच होते, त्यांनी काय कोणाला लुटलं नाही, त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला नाही. पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे. आपले लोक आपल्यालाच सांभाळावे लागणार आहे. Dhananjay Bhaiya, तुमच्या चरणी हात जोडून सांगतो मी, फक्त तुम्ही खचू नका गाड्या, आपण यांची पाठच करू. तुम्ही खचलात की कुटुंब खचतं, कुटुंब खचलं की गाव खचतं. तुम्ही खचलेले दिसले की मग राज्यातल्या पोरही खचतात. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले धनंजय भैया पोरं टाकूनच आहेत. दिसतंय तसं नाहीये. समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले, त्यांना वाटत असेल मराठी गार झालेत, पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना, त्या ज्वालापेक्षा जास्त आग आहे. त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करतील.